दरम्यान नाशिकच्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाशिकच्या गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे आणि त्यामुळे आता पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणाहून करण्यात येतो. नाशिकच्या गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. गोदावरीच्या नदीपात्रात देखील पाण्याची पातळी वाढल्याचं चित्र आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय सलग पाऊस पडतोय. अनेक ठिकाणी राज्यातल्या पावसानं हाहाकार उडालाय. अनेक ठिकाणी पाणी साचतंय. अनेक ठिकाणी पुराचं पाणी हे शहरांमध्ये साचतंय. रस्त्यावरती पुण्याचं पुराचं पाणी शिरल्यामुळं अनेक ठिकाणी रस्ते वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होतोय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आता माझ्यासोबत आहेत. किरण, गोदावरीच्या पाण्याचा जो पाणी पातळी वाढलेली आहे त्यामुळे विसर्ग त्या ठिकाणाहून सुरू आहे. एकूणच धरणाबद्दल काय सांगता येईल अधिक माहिती आणि किती प्रमाणात हा विसर्ग होणार आहे आणि यामुळं नाशिकला काही धोका आहे का?
काहीशा विश्रांतीनंतर खरं तर नाशिक जिल्ह्यातील धरण क्षेत्रात प्रामुख्याने पावसाने पुन्हा एकदा जे हजेरी लावल्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे आणि याच विसर्गामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी वाढल्याचं आता आपल्याला बघायला मिळतंय. रामकुंड भागामध्ये जे काही छोटे मोठे मंदिर आहेत ते आणखीन एकदा पाण्याखाली जातानाचं दृश्य या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतंय. उदोंड मारुती या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत आता पाणी हे लागलेलं आहे आणि या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सुद्धा सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. गंगापूर धरणातून आता अंदाजे जवळपास 3000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे आणि गोदावरी नदीची पाणी पातळी वाढल्याने या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना प्रामुख्याने सतर्कतेचे आदेश हे प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत.
जी
आणि जर पाऊस वाढला तर टप्प्याटप्प्याने गंगापूर धरणातून पाण्याचा जे विसर्ग आहे ते देखील वाढवण्यात येईल अशा पद्धतीचं माहिती जी आहे ते प्रशासनाकडून मिळत आहे.
जी जी
गंगापूरच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग हे चालू आहे आणि त्यामुळेच नाशिकमधले जे महत्वाच्या नद्या आहेत या सगळ्या नद्यांच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना अलर्ट राहण्याचे आदेश हे प्रशासनाने दिलेले आहेत.
जी नक्कीच धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.